वेगवान आढावा. ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावरून वाद अधिक चिघळताना दिसतोय. manoj jarange यांच्या आंदोलनाला मदत करणाऱ्या बारामतीकरांविरोधात आता laxman hake थेट बारामतीत जाऊन जाब विचारणार आहेत. हाके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या बारामतीतून जरांगे यांच्या आंदोलनाला रसद पुरवली जाते आणि ओबीसींचं आरक्षण धोक्यात आलं, त्या बारामतीकरांना पवार कुटुंबाची खरी भूमिका काय आहे हे समजून घ्यायचंय. सरकारनं ओबीसी आरक्षणाला नख लावल्याचा आरोप करत लक्ष्मण हाकेंनी निषेध नोंदवलाय. या पार्श्वभूमीवर हाके यांच्या बारामती दौऱ्यामुळे राजकीय वातावरण तापण्याची शक्यता आहे.
हा जी आर तुमच्या आमच्या आरक्षणाच्या नरडीचा घोट घेणारा जी आर ठरलाय. त्याच बारामतीकरांना जाब विचारायला मी बारामतीमध्ये आज येतोय बारा वाजता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पवन झालेल्या अमराईमध्ये त्या अमराईची माती कपाळाला लावायला येतोय आणि सामाजिक न्यायाचं तत्व इथल्या सत्ताधारी आमदारांनी, विरोधातल्या आमदारांनी, खासदारांनी गावगाड्यातल्या ओबीसीचे हक्क अधिकार संपवलेत, आरक्षण संपवलेत, त्याचा जाब विचारायला येतोय.
ओबीसी लढ्यासाठी छगन भुजबळांची samata parishad राज्यभर मैदानात उतरणार आहे. मराठ्यांना आरक्षण द्या, मात्र ओबीसींच्या ताटातलं नको अशी भूमिका भुजबळांनी घेतली आहे. त्यामुळे भुजबळ आणि samata parishad आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत.
आरचा शब्द आणि शब्दाचा अर्थ काय होतो आणि पुढे होणारी जी प्रचलित पद्धती आहे ती कशी असणार आहे याबाबत अभ्यास करून नंतर पुढचं धोरण ठरवलं जाईल, अशी एकंदरीत भूमिका आज मितीला तरी आदर आदरणीय भुजबळ साहेबांची राहिलेली आहे. आणि साहजिकच भुजबळ साहेब हे सर्व आमच्या ओबीसी समाजाचे नेते आहेत, ती जी भूमिका घेतील त्या भूमिकेला अनुसरून सर्व ओबीसी नेते किंवा कार्यकर्ते आम्ही सर्व कारवाई करू.
भुजबळांच्या मनातील शंका आम्ही दूर करू असं मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी म्हटलंय. तर ओबीसींवर अन्याय होणार नाही असंही आश्वासन devendra fadnavis आंनी दिलं. मराठा आरक्षणाचा जी आर काढल्यानंतर भुजबळांनी जाहीररित्या नाराजी व्यक्त केली, तसंच सरकारच्या निर्णयाविरोधात कोर्टात जाण्याचाही इशारा दिला. यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी भुजबळांची समजूत घालणार असल्याचं म्हटलंय.
chhagan bhujbal साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. chhagan bhujbal साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे.
तर ओबीसी आरक्षणासाठी भुजबळ नेहमीच आग्रही असतात अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष sunil tatkare यांनी दिली आहे.
भुजबळ साहेबांनी नेहमीच ओबीसी आणि ओबीसीचं आरक्षण या संदर्भामध्ये आग्रही भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे.
म्हणजे त्यांची नाराजी दूर करण्यात पक्षाला आणि सरकारला यश येईल लवकरच असं.
नाही, हा शेवटी काय पक्षाचा किंवा याचा नाराजीचा प्रश्न नाही, ते एका चळवळीचं नेतृत्व दीर्घकाळ करत आलेले आहेत.
तर भुजबळांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न करू अशी प्रतिक्रिया chandrashekhar bawankule यांनी एबीपी माझाशी बोलताना दिली आहे.
कुणबी समाजाचे जे व्यक्ती आहेत किंवा नागरिक आहेत त्यांना त्यांच्याबद्दल काही आक्षेप नाही आहे. त्यांचा आक्षेप जो आहे तो सरसकट शब्दाबद्दल किंवा सरळ ॲफिडेव्हिटनी कोणी येणे किंवा सरळ त्या ठिकाणी काही पुरावे नसताना ओबीसीमध्ये येणे वगैरे काही बाबी त्यांच्या त्यांच्या चर्चेतनं मला त्या ठिकाणी दिसलेल्या आहेत.
तर भटक्या विमुक्तांचा आदिवासींमध्ये समावेश व्हावा यासाठी दहा सप्टेंबरला आझाद मैदानावर उपोषणास बसणार असल्याची घोषणा लक्ष्मण मानेंनी केली आहे. भटक्या विमुक्त जमाती maharashtra त ओबीसीमध्येच आहेत, मात्र ओबीसीमध्ये वंजारी आणि धनगर या दोन मोठ्या जातींचा समावेश करण्यात आल्यानं भटक्या विमुक्तांवर अन्याय होत असल्याचं मानेंचं म्हणणं आहे.
मराठा समाजाला तुम्ही न्याय दिलात, त्याच हैदराबादच्या गॅजेटियरचा उपयोग करून तुम्ही आम्हाला न्याय द्या ना. आम्ही तर अधिकृतपणे त्यात आहोत, म्हणजे आम्हाला काही खोटं नाटक करायचा विषयच नाही. आम्ही अधिकृतपणे त्याच्यामध्ये आहोत, त्या लिस्टमध्ये आहोत आणि त्याच्यामुळे राज्य सरकारनं हा जी आर काढावा आणि आम्हाला बेचाळीस जमाती ज्या आमच्या ज्या आहेत त्या बेचाळीस जमातींना त्यांनी आदिवासींमध्ये घालावं.
तर मराठा जी आर बाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी एकत्र निर्णय घेतला असं उपमुख्यमंत्री eknath shinde स्पष्ट केलंय. घेतलेला निर्णय टिकलाही पाहिजे, ही सरकार म्हणून आमची जबाबदारी आहे असं शिंदे म्हणाले. त्यामुळे विरोधकांच्या टीके